ही अराजकता नाही, हे कायद्याचं राज्य आहे. इथं कायदा जर पायधुळी तुडला जात असेल तर ते एखाद्या माणसाच्या खुनापेक्षाही मोठा अपराध आहे. इथं कायदाच तुटला असेल, कायदा जर चीर चीर करून त्या कायदा कायद्याचा जर श्वास रोखला जात असेल, त्याच्या नळलीवर जर हात ठेवला जात असेल तर त्या हात तोडण्याचं सामर्थ्य प्रहारमध्ये आहे. आम्ही तोडू. आणि तेवीस तारखेला आम्ही आम्हाला आठ वाजता बंदी घातली. सांगितलं का अमित शहा जन सुरक्षेच्या माध्यमातून आम्हाला हे ग्राउंड तुम्हाला देता येणार नाही. अरे उद्या तुम्ही घरात घुसणार, सभा आहे म्हणून आमच्या. अरे आग आज इथं लागली, उद्या तुमच्या गावात लागू शकते, लक्षात. किती व्यापाऱ्याच्या मुलांना आत्महत्या केल्या असतील? एका एका व्यापाऱ्याच्या मुलांच्या हातून पंचवीस पंचवीस तीस तीस लाख सट्ट्यात गेले. हा अमरावती जिल्ह्यातल्या अतिशय श्रीमंत लोकांसाठी असणारी मोठी अडचण होत आहे, लक्षात घ्या. हा सट्टा अमरावतीतून चालतो. मित्र हो, ही जी लढाई आहे ती फक्त निवडणुकीपुरती नाही आहे. पब सुरू झाला अमरावतीत. माणसाच्या कष्टाच्या खिशात जर हात टाकत असेल पैशामध्ये, आमच्या कष्टाच्या पैशामध्ये पैशाचा पैसा आम्ही तुम्ही जर हिरावून घेत असाल तर हे अधिकारी जर आम्ही पाहतो एखाद्या पार्टीसारखे वागत असाल तर त्याची आम्ही खैर ठेवणार नाही. साडेतीनशे गुन्हे दाखल आहे बच्चू कडूवर. अध्यक्ष असताना अचलपुरात उभा केला. जातीपातीच्या पलीकडे जाऊन सुद्धा कोणताही महापुरुष एका जातीचा एका धर्माचा नसतं, हे रफिक शेठनी त्यावेळेस सगळ्यांना संदेश दिला आहे. आणि तो संदेश घेऊन आम्ही पाहतोय का आम्ही तुम्ही सगळ्यांनी एकत्र होणं गरजेचं आहे. आज नैनाचं भाषण चांगलं झालं, राजकुमारनी तर चौके चौके छक्के मारून टाकले. आणि एवढं सगळं होत असताना आता हे भाषण सगळे चांगलं होऊन नाही चालत, बटणं दाबा लागत ना, नाही तर बॉम्ब नारे देऊन राहिले आणि बटणच नाही दाबले तर काय पाव तुमच्या इकडे. आता इथपर्यंत जबाबदारी आमची होती. रात्री तीन वाजता झोपायचं, सहा वाजता उठायचं, शंभर सभा घेतल्या आपण. ऊन ताण कधी परवा केली नाही, पायी पायी चालत गेलोय आपण. प्रत्येक गावामध्ये जिथं जाता येईल तिथं जा, जाण्याचा प्रयत्न केला आम्ही. तुम्ही सुद्धा कष्ट घेतले.